वेदांत इलेव्हन त्यांना फाईट करतोय रॉकस्टार. सौरभ इलेव्हन संघ दाखल होतोय अंतिम फेरीमध्ये. या सामना सुरू होतोय. दोन्ही संघांना आपण देऊया या सामन्यासाठी लाख लाख शुभेच्छा. आणि यस, फलंदाज झालाय बाद. रमेश गोल्डन डकच्या स्वरूपात बाद होतोय. न्यू बॅट्समन स्वराज येतोय वेदांत इलेव्हन या टीमच्या माध्यमातून तिसऱ्या क्रमांकावरती. एकमेव असा संघ आहे लीगमध्ये ज्या संघाने तीन सामने जिंकलेले आहेत सलग. वेदांत इलेव्हन संघ. यावेळी लाईन चांगली आहे, लेन देखील चांगली आहे आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या धावफलकावरती आहे एक. चार षटकांचा हा सामना आहे आणि प्रेक्षकांची अलोट गर्दी आपण पाहतोय आणि येतोय हा वाईड बॉल. धावसंख्या दोन. षटक क्रमांक सुरू आहे. पहिलं गोलंदाज ऋतिक भुवडचं. फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह केला आणि मिळते एकच धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहे. चार षटकांचा सामना आहे. जो संघ जिंकेल तो संघ प्रवेश करेल Ganesh Nagar premier league season टूच्या अंतिम फेरीमध्ये.
Check, hello, hello, check.
पुन्हा एकदा बॅकफूट लावून टॅप करण्याचा प्रयत्न, धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या स्थिर आहे. धावफलकावरती फक्त आणि फक्त तीन धावा. धावसंख्या तीन. यावेळेस लाईन पाहावी लागेल. लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. मिळते अवांतर धावा. धावसंख्या चार. पुन्हा एकदा लाईन खराब आहे. दिशेपासून भरकटतायत गोलंदाज ऋतिक भुवड आणि पंचांनी दंडित केलंय. व्हाईट बॉलचा इशारा येतो. धावसंख्या पाच धावा धावफलकावरती आहेत.
पाच धावा धावफलकावरती. षटक क्रमांक सुरू आहे पहिलं. गोलंदाज ऋतिक भुवडचं. खराब गोलंदाजी, खराब गोलंदाजी होती आहे या षटकामध्ये आणि आलाय पुन्हा एकदा व्हाईट बॉल. सलग तिसरा चेंडू आलाय व्हाईट बॉल. धावसंख्या सहा. सहा धावा धावफलकावरती आहेत वेदांत इलेव्हन या टीमची. चार षटकांचा सामना आहे. सेकंड सेमीफायनल. पुन्हा एकदा बॅटच्या आतली कडा आहे आणि धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये. धावसंख्या सहा. यावेळेस लाईन पाहावी लागेल. लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो आहे व्हाईट बॉल आणि धावसंख्या धावफलकावरती आहे सात. नो चेंडू घोषित केलाय. नो प्लस वन. मिळतील या चेंडूवरती दोन धावा आणि धावसंख्या दोन्ही पुढे जाईल. नऊ धावा धावफलकावरती आहेत. पुन्हा एकदा ड्राईव्ह केलाय. मिळते फक्त एकच धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. दहा धावा धावफलकावरती. क्रिकेटचा दैदिप्यमान सोहळा सुरू आहे. Ganesh Nagar premier league season two अंतिम टप्प्यामध्ये ही स्पर्धा आहे, कारण की सेकंड सेमीफायनलचा सामना सुरू आहे. ड्राईव्ह केलं, डीपमध्ये फिल्डर आहेत ऋतिक भुवड. चांगलं क्षेत्ररक्षण, धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये आणि येतोय हा डॉट बॉल. स्ट्रायकिंगला फलंदाज सतीश आहेत. पुन्हा एकदा चांगला चेंडू आपण पाहतोय. अप्रतिम गोलंदाजी आणि येतोय हा डॉट बॉल. चांगली गोलंदाजी होतीये गुरुनाथच्या माध्यमातून. फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह केलाय आणि अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहतोय. मिळते फक्त एकच धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. आपण पाहू शकाल अकरा धावा धावफलकावरती आहेत. बॅटची कडा होती आणि हा झेल ड्रॉप केलाय. धावसंख्या आहे बारा. बारा धावा धावफलकावरती आहेत.
क्या बात आहे, चांगलं क्षेत्ररक्षण आणि येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे बारा. सतीश बाद झालेत आणि न्यू बॅट्समन येतोय. येतोय अमोल येत आहेत. अमोल आणि स्वराज ही जोडी आहे. यावेळेस फुलटॉस चेंडू आहे, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आणि पाहावं लागेल एक धाव झाली कंप्लीट आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. तेरा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक हे तिसरं सुरू आहे. धावसंख्या आहे तेरा. प्रेक्षकांची अलोट गर्दी आपण पाहतोय. स्वर्गीय राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आपण पाहतोय Ganesh Nagar premier league season two. दोन धावा डिक्लेअर आहेत. धावसंख्या दोन्ही पुढे जाईल पंधरा. पंधरा धावा धावफलकावरती आहेत. षटक क्रमांक हे तिसरं सुरू आहे. ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा मिळतील या चेंडूवरती दोन धावा आणि धावसंख्या दोन्ही पुढे जाईल सतरा धावा. वाईड बॉलचा इशारा येतो. धावसंख्या एकने पुढे जाईल अठरा धावा धावफलकावरती आणि खराब क्षेत्ररक्षण. मिळतील या चेंडूवरती दोन धावा. जिथे फलंदाज बाद होऊ शकला असता तिथे फिल्डरने केली चूक आणि मिळतील या चेंडूवरती दोन धावा. धावसंख्या ट्वेंटी.
यावेळी चांगला स्ट्रोक आहे आणि आणि पाहावं लागेल काय घडलंय मैदानावरती. असं वाटलं की क्रिकेटच्या मैदानावरती फुटबॉल सुरू आहे आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल ट्वेंटी वन, एकवीस धावा आणि ड्राईव्ह केलाय. येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या आहे एकवीस. अंतिम षटक सुरू आहे जगदीशचं. जगदीश गोलंदाजी मार्कवरती, स्ट्रायकिंगला फलंदाज आहेत अमोल. जो संघ जिंकेल तो संघ प्रवेश करेल अंतिम फेरीमध्ये. सेमीफायनलचा सामना सुरू आहे. रॉकस्टार आणि वेदांत इलेव्हन या दोन टीममध्ये. रॉकस्टारने विचार देखील केला नसेल की संघ टॉप फोर मध्ये येईल, कारण की पहिले दोन्ही सामने गमावले होते, त्यानंतर सलग तीन सामने जिंकले. आणि नो बॉल आहे, फलंदाज देखील बाद आहे.
सारं भेटलंय मावले.
ड्राईव्ह केलाय आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. तेवीस धावा धावफलकावरती आहेत. सुयोग भुवड आहेत नवीन फलंदाज. ड्राईव्ह केलं, बॅक टू the bowler आणि फलंदाज झाले बाद. Swaraj back to the pavilion. शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि धावसंख्या तेवीस. एक चेंडू शिल्लक आहे. यावेळी रोहन भुवड आणि सुयोग भुवड ही जोडी आहे आणि यस फलंदाज झाले बाद. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे तेवीस. जिंकण्यासाठी चोवीस चेंडू आणि चोवीस धावा बनवायच्या आहेत रॉकस्टार या संघाला.
स्वागतम. कुमारी साक्षी रमाकांत मडवी मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. युवा सेना युवती अधिकारी आहेत दिवा शहराच्या आणि त्यांच्या समवेत शाखा अध्यक्ष शाखा प्रमुख आदरणीय रुपेशजी मडवी साहेब आणि शाखा प्रमुख आदरणीय विनोदजी मडवी साहेबांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. कुमारी साक्षी रमाकांत मडवी मॅडम यांचं इथे आगमन झालेलं आहे. युवा सेना युवती अधिकारी आहेत दिवा शहराच्या, त्यांच्यासोबत शाखा प्रमुख आदरणीय रुपेशजी मडवी साहेब आहेत आणि विभाग प्रमुख आदरणीय विनोदजी मडवी साहेब देखील आहेत. त्यांचं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Hrithik Bhuwad on strike tap केलाय आणि डीपमध्ये फिल्डर आहेत रमेश. टॅप मास्टर स्ट्राईक इनला आहे ऋतिक भुवड. चोवीस चेंडू आणि बनवायच्या धावा चोवीस या सामन्यामध्ये. यावेळी टॅप केलाय आणि मिळते एक धाव्या चेंडूवरती. या एका धावेने श्रीगणेशा झाली आहे. स्वर्गीय राकेश म्हात्रे यांच्या स्मरणार्थ गणेश नगर प्रीमियर लीगचं हे भव्य दिव्य आयोजन, एक चांगलं व्यासपीठ, एक चांगला प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला आहे. इक्बाल शेख असतील, हेमंत भोईर असतील, प्र ललित असतील, हे सर्व प्रमुख आयोजक आहेत या स्पर्धेचे आणि त्यांच्या माध्यमातून गणेश नगर प्रीमियर लीगचं हे भव्य दिव्य आयोजन. धावसंख्या आहे दोन. वन डे फिनिश ही स्पर्धा आहे. फुल टॉस चेंडू आहे, पुन्हा एकदा टॅप केला आणि मिळते एकच धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. तीन धावा धावफलकावरती आहेत.
मोहितसाठी सुवर्ण संधी आहे. राकेश शिरसाट यांच्याकडून सलगच्या तीन चौकारांसाठी एक हजार रुपयांचं पारितोषिक आहे आणि प्रियाल देशमुख यांच्याकडून देखील एक हजार रुपयांचं पारितोषिक असेल. मोहित साठी सुवर्ण संधी आहे. धावसंख्या आहे तीन, बनवायच्या धावा चोवीस चार षटकांमध्ये. पुन्हा एकदा टॅप केलाय, बॅकफुटला येऊन कट केला चेंडूला आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. धावसंख्या एकने पुढे जाईल. चार धावा धावफलकावरती आहेत. यावेळेस पुन्हा एकदा टॅप केला, मिळते एक धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या पाच धावा धावफलकावरती आहेत. पाच धावा धावफलकावरती आहेत. ऋतिकसाठी देखील सलगच्या तीन चौकारांसाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक आहे. राकेश शिरसाट यांच्याकडून ही सुवर्ण संधी आहे आणि धावसंख्या आहे पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर पाच, अठरा चेंडू शिल्लक आहेत, एकोणीस धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी रॉकस्टार या संघाला. सुरेख कमबॅक केलं रॉकस्टार या संघाने या स्पर्धेमध्ये. कौतुक करेन ऋतिक भुवड यांचं. धावसंख्या आहे पाच आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज हर्षल. अठरा चेंडू बनवायचे आहेत. मिळते एक धाव या चेंडूवरती. हर्षद आहेत नवीन गोलंदाज. यावेळेस फटका चांगला आहे आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण रमेश यांचं. मिळते एक धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. सात धावा धावफलकावरती आहेत. सुरुवात खूप चांगली केली रॉकस्टार या संघाने, कारण की रनबॉल इक्वेशन आहे. चोवीस चेंडू आणि चोवीस धाव बनवायचे आहेत. त्या अनुषंगाने ऋतिक भुवडने ही चांगली सुरुवात केली आहे. गोलंदाज पुन्हा एकदा हर्षद आणि स्ट्रायकिंगला फलंदाज टॅप मास्टर ऋतिक भुवड, ज्याने आज धावांचा अक्षरशः पाऊस पडलाय. पुन्हा एकदा टॅप केलाय, बॅकफुटला येऊन मिळते एक धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. आठ धावा धावफलकावरती आहेत.
लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. मिळते अवांतर धावां, धावसंख्या नऊ. जिंकण्यासाठी अजूनही पंधरा धावांची गरज आहे. पुन्हा एकदा टॅप केलाय, क्षेत्ररक्षक आहेत रमेश डीप मध्ये येतोय हा डॉट बॉल. धावसंख्या नऊ, जिंकण्यासाठी पंधरा धावांची गरज आहे. चौदा चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन टॅप करतायत, मिळते एकच धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल दहा धावा. तेरा चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी चौदा धावांची गरज आहे. चांगली गोलंदाजी होते कारण की चोवीस धावा डिफेंड करायच्या आहेत वेदांत इलेव्हन या संघाला. प्रतीक बेडेकर यांचा संघ इन ऍक्शन मध्ये आहे वेदांत इलेव्हन. यावेळी लाईन पाहावी लागेल, लाईन चुकीची आहे. पंचांचा इशारा येतो व्हाईट बॉल. तेरा चेंडू शिल्लक आहेत, तेरा धावांची गरज आहे या सामन्यामध्ये रॉकस्टार या संघाला. सेन्सिबल बॅटिंग आणि मिळते एक धाव या चेंडूवरती. थोडंसं खराब क्षेत्ररक्षण आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे बारा. अर्धा पल्ला पूर्ण केलाय, अजूनही बारा धावा बनवायचे आहेत. बारा चेंडू शिल्लक, बारा चेंडू आणि बारा धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. धावसंख्या एकने पुढे जाईल चौदा, जिंकण्यासाठी दहा धावांची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत अकरा, अकरा चेंडू आणि बनवायचे धावा दहा. यावेळी टॅप केले, क्षेत्ररक्षक आहेत आणि मिळतील या चेंडूवरती दोन धावा आणि धावसंख्या दोनने पुढे जाईल पंधरा. जिंकण्यासाठी सोळा धावा धावफलकावरती आहेत, आठ धावांची गरज आहे, दहा चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन फक्त दिशा दिली आणि इथे हा डॉट बॉल. नऊ चेंडू शिल्लक आहेत, आठ धावांची गरज आहे. रमेश गोलंदाजी मार्कवरती.
पुन्हा एकदा टॅप केलाय, मिळते एक धाव या चेंडूवरती. सिंगलच्या सहाय्याने विजयाच्या दिशेने वाटचाल केली आहे ती म्हणजेच रॉकस्टार या संघाने. ऋतिक भुवड खूप चांगल्या फॉर्ममध्ये आहे आणि याही सामन्यामध्ये अप्रतिम बॅटिंग करतोय आणि तेवढेच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. लॉंग ऑफ सीमा रेषेवरती मिळते फक्त एकच धाव या चेंडूवरती आणि धावसंख्या एकने पुढे जाईल. अठरा धावा, सात चेंडू शिल्लक आहे, सहा धावांची गरज आहे. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे एकोणीस, सहा चेंडू शिल्लक आहेत. जिंकण्यासाठी बनवायच्या धावा पाच. यानंतर अंतिम सामना असेल मेगा फायनल. सहा चेंडू बनवायचे धावा पाच. सुयोग भुवड येतोय गोलंदाजी मार्कवरती. या अंतिम षटकामध्ये बॅटची कडा आहे आणि येतोय हा डॉट बॉल. प्रत्येक डॉट बॉल दबाव वाढवेल. पाच चेंडू आणि बनवायचे धावा पाच. यावेळी लाईन खराब आहे, नो प्लस वन मिळतील या चेंडूवरती दोन धावा. पाच चेंडू शिल्लक, जिंकण्यासाठी तीन धावांची गरज आहे. पाच चेंडू आणि तीन धावांची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. कंपल्सरी चेसिंग आहे, त्यामुळे कंपल्सरी या तीन धावा बनवाव्या लागतील. स्वीप करण्याचा प्रयत्न, बॅटची कडा लागते, मिळते एक धाव या चेंडूवरती. चार चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी दोन धावांची गरज आहे.
दोन धावा दूर आहे विजयापासून. अंतिम फेरीमध्ये जो संघ नक्कीच प्रवेश करेल, सेमीफायनलचा हा सामना आहे आणि टॅप केलं स्कोर लेवल. जिंकण्यासाठी एका धावेची गरज आहे. कोणी विचार देखील केला नसेल रॉकस्टार संघाने ज्या पद्धतीने कमबॅक केलं या स्पर्धेमध्ये, कारण की लीगमध्ये पहिले दोन्ही सामने पराभूत झाले होते आणि त्यानंतर आपण पाहतोय सर्व सामने जिंकत असताना, सर्वांना आश्चर्याचा धक्का देत असताना हा संघ दाखल होईल का अंतिम फेरीमध्ये? एक धाव दूर आहे, तीन चेंडू शिल्लक, तीन चेंडू आणि एका धावेची गरज सामना जिंकण्यासाठी रॉकस्टार या संघाला. यावेळी ड्राईव्ह केलंय, क्षेत्ररक्षक आहेत, धावाची संधी, फलंदाज झालाय बाद लागतोय. हा पहिला धक्का. Mohit back to the pavilion. या मॅच मध्ये ट्विस्ट, दोन चेंडू शिल्लक आहेत, जिंकण्यासाठी एका धावेची गरज. कंपल्सरी चेसिंग आहे, त्यामुळे कंपल्सरी एक धाव बनवावी लागेल. दोन चेंडू शिल्लक आहेत, एका धावेची गरज. दोन चेंडू आणि एक धाव कंपल्सरी बनवावी लागेल. जर इथून चेंडू डॉट आला तर नक्कीच सामना अंतिम चेंडूपर्यंत रंगेल आणि नो चेंडू घोषित केलेला आहे. सामना झाला अंतिम फेरीमध्ये.